आम्ही दिनांक सोळा तारखेला
पाहिजे की आम्हाला ते आरक्षण मिळालंच पाहिजे.
आणि ते आल्यानंतर आमच्या आंदोलनाची दिशा ठरेल. तर असं ठरलंय की तेरा तारखेला.
जी एक स्टेट लेवलची कमिटी आहे, बरोबर.
मराठा आंदोलनानंतर आता बंजारा समाज चांगलाच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून त्यांना अनुसूचित जमाती एस टी मधून आरक्षण मागणी आणि पुढील रणनीतीसाठी आज सोलापुरातील शासकीय विश्रामगृह येथे सकल बंजारा समाजाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. बंजारा समाजाच्या शिष्टमंडळाच्या आदेशानंतरच येत्या मंगळवार दिनांक सोळा किंवा सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हजारोंच्या संख्येने बंजारा समाज एकत्रित येऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन भव्य दिव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याचे या बैठकीत अखेर निर्णय झालाय. अनेक वर्षापासून बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करावा अशी मागणी प्रलंबित आहे. एकच खानपान, राहणीमान, वेशभूषा, केशभूषा आणि एकच बोलीभाषा असणाऱ्या बंजारा समाजाच्या वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या प्रवर्गामध्ये समावेश करण्यात आलाय. आंध्रा, तेलंगणामध्ये एस टी प्रवर्गात, कर्नाटकमध्ये एस सी प्रवर्गात, गुजरात व हरियाणामध्ये ओबीसी तर दिल्लीत एस सी तर महाराष्ट्रामध्ये व्हीजे प्रवर्गामध्ये समावेश आहे. महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला आरक्षणाबाबत हैदराबाद गॅझेट लागू करण्याचे आदेश काढले आहेत. त्यानुसार हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊनच बंजारा समाजाला तत्काळ एस टी आरक्षण लागू करावे तसा अध्यादेश शासनाने काढावा अशी मागणीला जोर धरू लागले आहे. याचे पडसाद आता SOLAPUR शहरासह राज्यभर उमटत आहेत. आता सोलापुरात आरक्षणाची लढाई बंजारा समाज कसा लढणार याकडे राज्याचे लक्ष लागून आहे. या बैठकीला बंजारा समाजाचे महिला पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होता.
या बैठकीमध्ये SOLAPUR जिल्ह्यामध्ये सर्व बंजारा समाज एकत्र येऊन महाराष्ट्र प्रदेशचे अनेक नेते उपस्थितीमध्ये राहणार आहेत आणि हैदराबाद गॅजेटच्या संदर्भ घेऊन बंजारा समाजांना एस टी आरक्षणची सवलत मिळायला पाहिजे म्हणून सोळा तारखेला सर्व सोला SOLAPUR जिल्ह्यातील बंजारा समाजाला मिळून हरिभाऊ राठोडच्या यांच्या नेतृत्वाखाली, रणजित नाईक यांच्या नेतृत्वाखाली, संजय राठोड यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व आमचे नेते भोजराज पवार, सुभाष चव्हाण, युवराज राठोड आणि सर्व यांच्या प्रमुख उपस्थितीत आम्ही दिनांक सोळा तारखेला माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आरक्षण संदर्भात निवेदन देणार आहोत. यामुळे सर्व आता अजून ठरलं होतं की सतरा तारखेला द्यायचं, सतरा तारखेला आजच्या मीटिंगमध्ये कॅन्सल करून ते सोळा तारखेला सर्व बंजारा समाज, SOLAPUR जिल्ह्यातील बंजारा समाज एकत्र येऊन आपण कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायचं आहे. तरी आपण सोळा तारखेला अकरा वाजता अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात येणार आहे. तरी SOLAPUR जिल्ह्यातील सर्व बंजारा बांधवांनी सोळा तारखेला आपल्या आपल्या गाड्या, घोड्या आणि सर्व घेऊन महिला बंधू भगिनीनो, आमची अलकाताई राठोड महिलाच्या नेतृत्वाखाली, आमच्या नेतृत्वाखाली आपण सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार आहे. तरी.
तर जो बंजारा समाज आहे, भटका आहे, मागासवर्गीय समाज आहे, गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष आरक्षणासाठी भांडतोय, लढतोय, तर तो जर होत असेल तर आम्हाला का मिळू नये अशी एक भूमिका सगळ्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण बंजारा समाज पेटून उठलाय. त्यांना सगळ्यांना युवक आणि सगळे ज्येष्ठ नागरिक, सगळ्या महिला, सगळ्या सगळे एकत्रित येत आहेत. आणि आमचे जे मेन आमदार वगैरे आहेत, संजय राठोडजी असतील, मिनिस्टर आहेत, ते हे सगळे एकत्रित आले आणि सगळ्या.